अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि या दिवशी हनुमान जयंती देखील आपण साजरी करत असतो. हनुमानांचा जन्म हा चैत्र पौर्णिमेला झाला होता म्हणून हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. तसेच चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील साजरी केली जाते, म्हणून या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण जे आहेत तर ते व्रत करून चंद्रदेवांची पूजा देखील करत असतात. भगवान सत्यनारायण आणि देवी लक्ष्मीची देखील पूजा या दिवशी केली जाते. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, पैशांची कमतरता जी आहे तर ती दूर होते, मालमत्ता आणि समृद्धीमध्ये वाढ होते. तसेच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष असे महत्त्व दिले जाते. पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. तसेच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, पितृदोष असे असतील तर ते देखील दूर होतात. धार्मिक दृष्टीने हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. उद्या शनिवार या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केले तरी देखील चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातील इडा पीडा नजरबाधा नष्ट होऊन माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर हा एक नारळाचा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. या पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. धार्मिकदृष्ट्या नारळाला खूपच असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते, जे शुद्धता, समृद्धी आणि दैवी आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. नारळ हा इतका पवित्र मानला जातो की बघा, तो जो नारळाचा वापर आपण प्रत्येक धार्मिक विधीमध्ये वापरला जातो आणि याच नारळाला माता लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. नारळ हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे प्रतिनिधित्व देखील करत असतो आणि या नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं देखील म्हणत असतात, कारण नारळाच्या झाडाचा प्रत्येक भाग जो आहे तर तो धार्मिक विधीमध्ये वापरला जातो. असे म्हटले जाते की भगवान श्रीहरी विष्णूंनी पृथ्वीवरती जेव्हा अवतार घेतला होता तेव्हा देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत आणलेली होती, त्यामुळे नारळाला खूप असे महत्त्व दिले जाते. नारळावरती असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकरांच्या त्रिनेत्राशी देखील केली जाते आणि म्हणूनच नारळ जो आहे तर तो धार्मिक विधी, यज्ञ, हवन आणि इतर शुभ कार्यांमध्ये वापरला जातो. आणि जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी आपण नारळाच्या संबंधित काही उपाय करतो तेव्हा देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. पौर्णिमा तिथी बघा दर महिन्यालाच येत असते, परंतु चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू, हनुमानांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात येते, कारण या दिवशी हे देवता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि म्हणून त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ असा मानला जातो. हा नारळाचा उपाय बघा ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती करतच असतो आणि त्यामुळेच धनप्राप्तीसाठी, देवी लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी पौर्णिमा जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा दिवस मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, उद्योग व्यवसायामध्ये देखील सतत अडचणी येत असतील, घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून देखील पाहिजे तसा पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा जो आहे तर तो काही ना काही कारणास्तव तुमच्या घरामधून बाहेर जात असेल, म्हणजेच काय तर घरात पैसा जो आहे तर तो टिकत नाही. तर या सर्व कारणांमुळे असे लक्षात येते की माता लक्ष्मी जी आहे तर ती घरामध्ये स्थिर राहत नाही. लक्ष्मी स्थिर राहणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं देखील नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी देखील असणं तितकेच महत्त्वाचे आहे. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम असणे देखील महत्त्वाचे आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण असणे हे देखील एक प्रकारची सकारात्मकता असणे यालाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. या सर्व प्रकारचे वातावरण आपल्या घरामध्ये असते तेव्हा घरामध्ये पैसा जो आहे तर तो चहूबाजूने येत असतो. काही दिवसांचे महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त असते.
आपल्या पूर्ण प्रगतीवरती ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या परिणाम करत असतात. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीच वाया जात नाहीत आणि म्हणूनच आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेला हा एक नारळाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान स्वच्छ स्नान करायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजलाचे थेंब टाकून स्नान करायचे आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. कुलदेवीचा टाक जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्या टाकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण जे आहे तर ते प्रसन्न करायचे आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा तुम्हाला हा उपाय करण्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. एक चांगला पाणी असलेला नारळ जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि पूजेमध्ये अगोदर वापरलेला नारळ जो असेल तर तो तुम्हाला घ्यायचा नाही. एक नवीन नारळच तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे आणि एक लाल रंगाचं कापड जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला घेऊन यायचं आहे. यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला हा लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि नारळावरती कुंकवाने तुम्हाला एक स्वस्तिकचे चिन्ह देखील काढायचे आहे आणि स्वस्तिकाच्या मधले चार बिंदू आणि बाजूच्या दोन उभ्या रेषा ह्या देखील तुम्हाला द्यायच्या आहेत. यानंतर हा नारळ आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे आणि त्या नारळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श जो आहे तर त्या नारळाला करायचा आहे आणि गायत्री मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जो आहे तर तो जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्ताचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर हा जो नारळ आहे तर ते नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर तुमच्या कुटुंबाची भरभराट व्हावी, घरातील आर्थिक अडचणी दूर व्हाव्या, घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे व्हावेत, घरात आलेला पैसा टिकून राहावा यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे आणि तुम्ही आतल्या साईडने बांधला तरी देखील चालेल किंवा मग बाहेरच्या बाजूने जरी बांधला तरी देखील चालेल. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे हेच आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते, अलक्ष्मीसुद्धा तिथूनच येत असते. परंतु जेव्हा आपण असा हा नारळ जो आहे तर तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये फक्त लक्ष्मीच येत असते आणि माता लक्ष्मीच्या कृपेने घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती जी आहे तर ती येऊ लागते. घरातील गरिबी, दोष, इडा पिडा, नजरबाधा ही देखील नष्ट होत असते. जर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हा नारळ बांधणे शक्य नसेल तर मग हा नारळ जो आहे तर तो तुम्ही पैशांच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता किंवा मग तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा नारळ जो आहे तर तो बांधला तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतील, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम जे आहे तर ते पूर्ण होत नसेल, कोणतीही गोष्ट जी आहे तर ती तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा शत्रूचा वारंवार तुम्हाला त्रास होत असेल, तुमच्या घरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये काही नकारात्मकता असेल, तुम्हाला कोणी दोष लावलेले असतील, यासारख्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे, यानंतर मुठभर तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहेत आणि चमेलीचं तेल देखील घ्यायचं आहे. नसेल तरी साधं तेल जरी तुम्ही घेतलं तरी देखील चालेल. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला या सर्व वस्तू मारुती रायाला अर्पण करायच्या आहेत. तेल जे आहे तर ते तिथे पेटत असणाऱ्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि तिथे बसूनच तुम्हाला तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे किंवा श्रवण देखील तुम्ही करू शकता आणि दोन्ही हात जोडून हनुमानांना तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. बघा, या दिवशी हनुमान जयंती देखील आहे आणि हनुमान जे आहेत हे देवता जे आहेत तर ते संकट, अडचणी, अडथळे दूर करणारे देवता मानले जातात आणि या दिवशी आपण अगदी मनोभावे असा नारळ जर त्यांना अर्पण केला तर त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि हनुमानांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. नारळ जो आहे तर तो हा फोडायचा नाही, फक्त तिथे जाऊन आपल्याला अर्पण करून यायचा आहे. त्याचबरोबर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी घरामध्ये कर्पूर होमसुद्धा अवश्य करायचा आहे, जो आपण दर अमावस्याला देखील आणि पौर्णिमेला देखील करतच असतो. नारळावरती तुम्हाला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून नवार्णव मंत्राचा पठण करायचा आहे किंवा मग राम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा पठण करायचं आहे. तेव्हा असा हा कर्पूर होम आपण आपल्या घरामध्ये करतो त्यावेळेस आपल्या घराला लागलेले दोष, इडा पीडा, नजरबाधा, अलक्ष्मी ही नष्ट होते आणि घरामध्ये सुख समृद्धी यायला सुरुवात होते. जेव्हा तुम्ही नारळावरती कापुराच्या वड्या जाळणार आहात तेव्हा जो नारळ राहणार आहे तर तो नारळ तुम्ही तसाच पिशवीमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि पुढच्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला त्याच नारळावरती कापुराच्या वड्या ठेवून तुम्हाला घरामध्ये कर्पूर होम जो आहे तर तो करायचा आहे किंवा तो नारळ तुम्ही पुरून देखील ठेवला तरी चालू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.